पंधरा ते वीस कोटींचं कर्ज प्रकरण मंजूर करून देण्याचं आमिष दाखवून कोल्हापुरातील एका साखर उद्योगातील व्यापारी महिलेची पासष्ट लाखांची फसवणूक केल्याचा प्रकार उघडकीला आलाय. या प्रकरणी पुणे इथल्या बालेवाडीमधील दाम्पत्याविरोधात कोल्हापुरातील शाहूपुरी पोलीस ठाण्यात फिर्याद दाखल करण्यात आली आहे.
कोल्हापुरातील सर्किट हाऊस समोरील लँडमार्क रेसिडेन्सीमध्ये आरती विजय सनके राहतात. त्यांचा शाहूपुरीतील असेंब्ली रोडजवळ साखर खरेदी करण्याचा उद्योग व्यवसाय आहे. त्यांना या व्यवसायानिमित्त कर्जाची गरज होती. त्यामुळं त्यांनी त्यांच्या दिराच्या ओळखीच्या पुण्यातील बालेवाडी इथल्या मनीष नानासाहेब उर्फ नाना उर्फ नानाजी देशमुख आणि त्यांची पत्नी संगीता मनीष देशमुख यांच्याशी संपर्क साधला होता. मनीष देशमुख आणि त्यांची पत्नी संगीता देशमुख या दोघांनी आरती सनके यांना तुमचं पंधरा ते वीस कोटीपर्यंतचं कर्ज प्रकरण मंजूर करून देतो असं सांगून आरती सनके यांच्याकडून आर टी जी एसद्वारे तसंच रोख स्वरूपात वेळोवेळी पासष्ट लाख रुपये घेतले होते. मात्र दोन वर्ष उलटून गेली तरीही त्यांनी कर्ज प्रकरण मंजूर करून दिलं नाही. याबाबतची विचारणा केली असता मनीष देशमुख आणि संगीता देशमुख यांनी आरती सनके यांना विनयभंगाचा गुन्हा दाखल करण्याची धमकी दिली. कर्ज प्रकरण मंजूर न करता पासष्ट लाखाची फसवणूक केल्याप्रकरणी आरती सनके यांनी मनीष देशमुख आणि संगीता देशमुख या दाम्पत्याविरोधात शाहूपुरी पोलीस ठाण्यात फिर्याद दाखल केली आहे.